फ्रेंड्स, आज परत एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या सिद्धी प्लस चॅनलवर. आज मी एकवीरा देवी मंदिर, वेश्वी, उरण तालुका, जिल्हा रायगड या ठिकाणी आलेलो आहे. तुम्ही पाहू शकता, एकवीरा देवी आहे इकडे वरती. तर आपण इकडे जाऊया, तुम्हाला दाखवतो. आणि मित्रांनो, आज सर्दी मला झालेली आहे म्हणून मी रुमाल लावला आहे. तर सॉरी, तुम्हाला जर तकलीफ होत असेल तर तर मी तुम्हाला दाखवतो. चला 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 चला. तर पाहू शकता मित्रांनो, या साईडला गरुड आहे. शाहू, चालणार तो? चालणार. तर मला वाटलं खरंच हा रिअलमध्ये नाग आहे. तर ॲक्च्युली हा सुद्धा एक पुतळा आहे. आणि इकडे वाघ, जंगल का शेर. जंगलाचा राजा. तर मित्रांनो, खूप वर आहे, दम लागला मला जर तरी अजून खूप चढायचं बाकी आहे वर. तर बघूया. एकवीरा माता की जय. मित्रांनो, इथे आत्ताच मला काही क्षणामध्ये काय दिसलेला, तर बहुतेक तो गेला. साप किती मोठा असेल याचा तुम्ही अंदाजा सुद्धा लावू शकत नाही. तर मित्रांनो, आंब्याचा झाड पाहू शकता, खूप वर्षापासून असेल हा. छान आम्ही बघू शकतो. अरे बापरे, खूप सुंदर दृश्य, खूप छान वाटतं इथे. तर पाहू शकता, खूप वर आलेलो आहे आम्ही.
माझी तर लेवल झालेली आहे. एवढीशी चिमुकली, हिला विचारला का तू थकली का, ती नाही म्हणते. तर बघूया आपण अजून जरासं पुढे, अजून खूप वर असेल. तू चढणार? हा हा, चला. मित्रांनो, हे जांभूळ आहे. खूप मोठा झाड झालेला आहे जांभळाचा, खूप मोठा, अति सुंदर. तर हा खूप सुंदर बगीचा आहे इथं. तर मित्रांनो, खूप दमलोय. तर आता शेवटी एकवीरा मातेच्या मंदिराजवळ आलो आपण. एकवीरा माते की जय. पाहू शकता आपण एकवीरा मातेच्या मंदिराजवळ आलोय. खूप छान दृश्य आहे इथे. आसपासचा परिसर पाहू शकता.